भारतात भोंदू बाबांची काही कमी नाही. अगदी गल्ली गल्लीत सुद्धा असे बाबा सापडतात म्हणायला हरकतही नाही. आणि यात स्त्रिया सुद्धा पाठी नाहीत, कारण राधे माला तर आपण सगळेच ओळखतो. स्वतःला देवीचा अवतार म्हणवणाऱ्या radhe maa कधी बॉलिवूडच्या गाण्यांवर थिरकताना दिसतात, तर कधी आपल्या भक्तांना I love you म्हणताना दिसतात. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना गुलाबाचं फुलही त्या देतात. चमकदार कपडे, चटक लाल लिपस्टिक आणि महागड्या बॅग्स हेच खरं तर त्यांची ओळख पटवून द्यायला पुरेसं आहे. पण या वरवरच्या गोष्टी तर सगळ्यांनाच माहीत असतात. मात्र आज आपण राधेमांबद्दल अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या कदाचितच कोणाला माहीत असतील. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हाती त्रिशूळ, गडद लाल रंगाचं वस्त्र, लाले लाल लिपस्टिक आणि केसात लाल गुलाबांचं फूल माळलेल्या radhe maa यांचं खरं नाव आहे सुखविंदर कौर. एकोणीसशे पासष्ट मध्ये पंजाबच्या गुरदासपूर जिल्ह्यातील दोरंगला गावात सुखविंदर कौर यांचा जन्म झाला. दोन भावांमध्ये सुखविंदर एकटीच बहीण होती. लहानपणापासूनच राधेमाचा ओढा हा अभ्यासापेक्षा अध्यात्माकडे जास्त होता, असं दोरांगलचे रहिवासी सांगतात. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांचा विवाह मुकरियाच्या मोहन सिंह यांच्याशी झाला. पण ते नोकरीसाठी परदेशी गेल्यावर राधेमांचा ओढा हा पुन्हा अध्यात्माकडे राहिला. घराजवळच्या काली मंदिरात त्या दिवस दिवसभर पूजा अर्चा करायच्या. कालांतरानं आजूबाजूचे लोक त्यांच्या भोवती जमा व्हायला लागले. radhe maa समोर कोणताही नवस मागितला की तो पूर्णच होतो असा समज तेव्हा लोकांमध्ये तग धरू लागला. हळूहळू राधेमाची ख्याती पंजाब बाहेर इतर राज्यांमध्ये पसरू लागली. पंजाबशिवाय महाराष्ट्र आणि इतर राज्यातील लोक पण राधेमाचे शिष्य होऊ लागले. दोरांगलाच्या जवळपास प्रत्येक घरात राधेमाचं छायाचित्र पाहायला मिळू लागलं. नंतर radhe maa मुंबईला शिफ्ट झाल्या आणि तिथं त्यांनी एक आश्रम उघडला. राधेमावर आतापर्यंत अनेक आरोप झाले. विविध व्हिडिओमधून त्या सोशल मीडियावर झळकू लागल्या आणि त्यावर अनेक वादही झाले. एरवी आपल्या दरबारात कायम लाल वस्त्रांमध्ये असणाऱ्या radhe maa यांचा दोन हजार पंधरा मध्ये मिनी स्कर्ट मधला फोटो बराच गाजला. राधेमाच्या भक्तांच्या यादीत केवळ सामान्यांचाच नाही तर सेलिब्रिटींचा सुद्धा समावेश आहे. मग पॉप सिंगर दिलेर मेहंदी असो, अभिनेते आणि भाजप खासदार रवी किशन, गायक हंसराज हंस, भोजपुरी गायक मनोज कुमार, टीव्ही कलाकार डॉली बिंद्रा, चंदेरी दुनियेतल्या अनेकांसोबत राधेमांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतात. मात्र दोन हजार सतरा साली दिल्लीच्या विवेक विहार पोलीस ठाण्याचे एच एस ओ संजय शर्मा यांनी radhe maa यांना चक्क एच एस ओच्या खुर्चीतच बसवलं. या फोटोवरूनही वाद झाला होता. राधेमांची एकेकाळची भक्त टीव्ही कलाकार डॉली बिंद्रानंही राधेमावर गंभीर आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली होती. राधेमाच्या सांगण्यावरूनच आपला लैंगिक छळ करण्यात आल्याचा आरोप डॉली बिंद्रानं केला होता. तर मुंबईतच एका गृहिणीनं राधेमांच्या सांगण्यावरून तिच्या सासू सासऱ्यांनी हुंड्यासाठी तिचा छळ केल्याची तक्रार दाखल केली होती.
काही वर्षांपूर्वी जेव्हा जगभरात सोशल मीडियावर मी टू चळवळ सुरू झाली होती, त्यावेळी radhe maa यांनी अशा प्रकारे सोशल मीडियावर उशिरानं व्यक्त होणं चुकीचं असल्याचं म्हटलं होतं. अत्याचार झाल्याक्षणी स्त्रियांनी आवाज उठवायला हवं असं त्यांचं तेव्हा म्हणणं होतं आणि या वक्तव्यावरूनही त्यांना बरंच ट्रोल करण्यात आलं. दोन हजार एकोणीसच्या कुंभमेळ्यात radhe maa यांना शाही स्नानात सहभागी व्हायचं होतं, पण त्यांना परवानगी नाकारण्यात आली होती. आपल्या सत्संगांमध्ये बॉलिवूड गाण्यावर थिरकताना त्यांचे भक्त त्यांना उचलून सुद्धा घेतात, यावरून त्यांच्यावर बरीच टीका झाली. मात्र हे भक्तांचं माझ्याप्रती असलेलं निव्वळ प्रेम आहे असं राधे मांचं म्हणणं आहे. radhe maa यांची दुनिया फार विचित्र आहे. त्यात दैवी गोष्टींबरोबरच संसारी गोष्टी आणि नाती गोती देखील आहेत. त्यांच्या व्यापारी मुलांनी एक मोठी हवेली बांधली आहे. radhe maa त्याच हवेलीत राहतात. जी व्यापारी कुटुंब radhe maa यांच्या सर्वात जवळचे भक्त आहेत, त्याच बड्या आणि व्यापारी कुटुंबातील मुलींशी राधे मांच्या मुलांचा विवाह झालाय. या हवेलीत radhe maa इतर कुटुंबांपेक्षा वेगळ्या राहतात. त्या एका वेगळ्या मजल्यावर राहतात. जेव्हा भक्तांना दर्शन घ्यायचं असतं किंवा radhe maa यांना एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी विमानानं दुसऱ्या शहरात जायचं असतं, तेव्हाच त्या तिथून बाहेर पडतात. radhe maa यांना देण्यात येणाऱ्या दानाचा हिशोब हा त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि त्यांचे जवळचे भक्त ठेवतात. राधे माच्या सूचनेनुसार त्यांच्या भक्तांनी एक सोसायटी बनवली आहे. गरजू लोक तिथे अर्ज करतात. अर्जदाराची पूर्ण चौकशी करून त्याला मदत केली जाते आणि radhe maa मात्र संसारी गोष्टीपासून संपूर्ण दूर राहते असं म्हणतात. आता कोणत्याही विवाहित महिलेप्रमाणे चांगले कपडे परिधान करणं आणि लाल लिपस्टिक लावणं मला आवडतं, पण मला मेकअप आवडत नाही असं राधे माचं स्वतःचं म्हणणं आहे. सर्वसाधारणपणे असं मानलं जातं की गरीब लोक किंवा अडाणी किंवा मग अशिक्षित लोक आहेत तेच या प्रकारच्या भोंदू बाबांमुळे आणि बुवांमुळे प्रभावित होतात. याच प्रकारचे लोक त्यांचे भक्त असतात. पण राधे माच्या बाबतीत असं नाहीये. राधे माचे अनेक भक्त हे श्रीमंत आणि सुशिक्षित कुटुंबातील आहेत आणि स्वतःला चमत्कारी माता म्हणून घेणाऱ्या radhe maa यांना संतांसारखं साधं जीवन मात्र आवडत नाही. त्यांची वेशभूषा साधी नाही. त्या मोठमोठे प्रवचन सुद्धा देत नाहीत. इतकंच काय तर भक्तांना भेटण्यासाठी radhe maa सकाळी उठत सुद्धा नाही. त्यांच्या या चमत्कारांच्या अनेक कहाण्या आहेत. त्यांचे भक्त दावा करतात की ज्यांना मूल बाळ नसतं त्यांना राधे माच्या एका आशीर्वादानं अपत्य होतं. ज्यांना फक्त मुलीच होत असतात त्यांना सुद्धा राधे माच्या आशीर्वादानं मुलं होतात. ज्यांचा व्यापार तोट्यात सुरू असतो त्यांना सुद्धा राधे माच्या एका आशीर्वादानं नफा होऊ लागतो. आजारी लोक निरोगी होतात. देवाचं रूप असल्याचा आणि चमत्कार करण्याचा दावा फक्त राधे माच नाही तर भारतात असे अनेक स्वयंघोषित बाबा आहेत. दिवसेंदिवस त्यांची संख्या ही वाढतच चालली आहे. यातील काही जणांवर भ्रष्टाचारापासून लैंगिक हिंसेपर्यंतचे अनेक मोठमोठाले आरोप देखील आहेत. त्यामुळे यावर उपाय काय, यावर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.